नमस्कार हा नमस्ते तुमचा मेसेज आला मी मुद्दाम प्रदीपला बोलून घेतलं मग हो हो नाही बरं झालं ते इतकं आपण तुम्ही धाडस केलं माझ्या एक काम करा तुम्ही घरीच थांबा प्रदीप येईल साडे तू गाडी आणली नाही तो येईल तुमच्याकडं बर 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 ठीक आहे चालेल तिथं काय करा थोडीशी सोय करतो मी त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कुपरमध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय पुरता बरं चालेल इन्शुरन्स कंपनीकडून हे तुमचं सोय ना जवळच्या जवळ बरं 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 पण त्यामध्ये दुसरा पॉईंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता हा प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं म्हटलं हा एकच सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाहीये त्यामुळे म्हणलं फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना माझं नाव घेतलं नाही नाही ना घेऊ द्यात ना ना घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत ना म्हणू द्यात